प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असणारा आणि विविध कारणांनी रखडलेला तारदाळ-निमशिरगाव हा रस्ता लवकरच कात टाकणार आहे. या रस्ता कामासाठी आमदार राहुल आवाडे यांच्या पाठपुराव्यातून नाबार्डकडून 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे.
आमदार राहुल आवाडे यांच्या प्रयत्नातून तारदाळ निमशिरगाव प्रलंबित रस्त्यासाठी 5 कोटी रुपये मंजूर. प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असणारा आणि विविध कारणांनी रखडलेला तारदाळ निमशिरगाव हा रस्ता लवकरच कात टाकणार आहे. या रस्ता कामासाठी आमदार राहुल आवाडे यांच्या पाठपुराव्यातून नाबार्डकडून 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. दोन्ही गावांना जोडणाऱ्या या रस्त्यामुळे दळणवळणाला चालना मिळणार आहे. या कामी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सार्वजनिक मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तारदाळ ते निमशिरगाव हा 2.5 किलोमीटरचा रस्ता आहे, परंतु तो कमी रुंदीचा आणि वाहतुकीसाठी योग्य असा नसल्याने हा रस्ता करण्याची मागणी सातत्याने केली जात होती. शिवाय आहे या मार्गावर वाहतूक कोंडी ही नित्याचीच बनते. त्यामुळे वाहनधारकांना आणि दररोज ये जा करणाऱ्यांना निमशिरगावहून तारदाळ आणि तारदाळ किंवा तारदाळहून निमशिरगावकडे जाण्यासाठी हातकणंगले अथवा कोंडिग्रे फाटामार्गे जावे लागत होते. या लांब पल्ल्यामुळे वेळ वाया आणि आर्थिक भुर्दंड सोसावा लागत होता. या सर्व अडचणी लक्षात घेऊन आमदार राहुल आवाडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे रुंदीकरणासह रस्ता करण्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्याबाबत पाठपुरावा सुरू केला होता. या पाठपुराव्याला यश आले असून नाबार्डकडून 5 कोटीचा निधी मंजूर झाला आहे. या रस्त्यामुळे तारदाळ ते निमशिरगाव मार्गावरील वाहतूक सुरळीत होण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. त्यामुळे वाहनधारकांसह ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त होत आहे.
Police of India News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.